ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. खांदेश्वर रेल्वे स्टेशन समोरील मोकळ्या मैदानात इंजेक्शन आणि औषधांचा खच पडलेला दिसून येत आहे. त्यामुळे हे इंजेक्शन आणि औषधे टाकणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. खांदेश्वर रेल्वे स्टेशन समोरील मोकळ्या मैदानाच्या बाजूला काही समाजविघातक प्रवृत्तींनी मेडिकलमधील औषधे, इंजेक्शनच्या सिरीज आणून कचऱ्यामध्ये टाकल्या आहेत. याबाबत नागरिकांकडून कामोठे कॉलनी फोरमकडे तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. शासन आणि महापालिकेच्या वतीने वैद्यकीय कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे आणि नियमावली जाहीर करण्यात आल्या आहेत. मात्र कामोठे परिसरामध्ये या नियमांचे पालन होत नसल्याचे दिसून येत आहे. अशा प्रकारे उघड्यावर वैद्यकीय कचऱ्याची विल्हेवाट लावणे चुकीचे असून परिसरातील नागरिकांच्या आरोग्यास ते हानिकारक आहे. त्यामुळे तातडीने या मोकळ्या मैदानातील वैद्यकीय कचरा साफ करून त्याची नियमाप्रमाणे विल्हेवाट लावावी आणि या प्रकरणाची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी कामोठे कॉलनी फोरम यांच्याकडून करण्यात आली आहे.